Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेल बघून तुम्हाला सम समजलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर थोडंसं मी तुमच्यासोबत काहीतरी शेअर करणार आहे, सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला, तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर कसं आहे, स्कूल लाईफ आणि कॉलेज लाईफ म्हणजे आता मी सांगणार आहे ते मुलां-मुलींबद्दल सांगणार आहे. तर नक्की लास्टपर्यंत बघा व्हिडिओ. तर एक असते स्कूल लाईफ आणि कॉलेज लाईफ. स्कूल लाईफमध्ये कसं आपण सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी आईवडिलांच्या ऐ ऐकतो आणि त्यांना हव्या तशा करतो. तर प्रत्येक मुलगा आणि मुलगी म्हणजे बोलतात ना, रेग्युलरली अभ्यास करते, रेग्युलरली सगळ्या गोष्टी असतात टाईम टू टाईम, त्या सगळ्या करत असते. तर स्कूल लाईफ भारीच आहे माझ्या अंदाजे. तर खूप मी मिस करते स्कूल लाईफ, कारण की ते फ्रेंड्स सर्कल, परत टीचर्स वगैरे हे खूप भारी असतं. आणि त्याच्यानंतर ना येते तर कॉलेज लाईफ. तर कॉलेज लाईफ कशी आहे की जेव्हा आपण स्कूलमध्ये असतो ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं यार आपण कधी स्कू कॉलेजमध्ये जाणार, मज्जा करणार, चिल करणार, पार्टी करणार, इकडे जाणार, तिकडे जाणार. तर हे फक्त बोलण्यापुरतं आहे. जेव्हा आपण रिअल लाईफमध्ये जातो, की आपण जेव्हा कॉलेजमध्ये जातो तेव्हा आपल्याला खरं कळतं की काय आहे कॉलेज. तर कॉलेज म्हणजे काय आहे, तर एक तर अभ्यास करण्याचं ठिकाण आहे ते, जे की आपण दहावी पास झाल्यानंतर ना आपण कॉलेजमध्ये जातो इलेवनमध्ये. तर प्रत्येक प्रत्येक मुलांचं माइंडसेट हे असतं की आता मी मोठा झालो आहे आणि आता मी अकरावीला गेलो आहे. पण असं नाही की मोठ मी मी मोठा झाला आहे पण त्याच्यासोबत माझा अभ्यास पण मोठा असणार आहे, हा विचार कोण नाही करत. तर माणूस काय विचार करतो, आता मी मोठा झालो आहे, आता मी फिरणार, मज्जा करणार, चिल करणार, पार्टी करणार, बंक मारणार, लेक्चर्स लेक्चर्स अटेंड नाही करणार, जे जे पाहिजे ते आपल्या मनासारखं करणार. आणि याच्यामध्ये कसं असतं, दोन व्यक्ती असतात की एकाला अभ्यास करायची आवड असते आणि एकाला अभ्यास करायची आवड नसते. तर ह्याच्यामध्ये मला हेच सांगायचं आहे की एक म्हणजे थोडीशी श्रीमंत असतात जे मुलं आणि जे मिडल क्लास मुलं असतात, तर त्यांना कसं श्रीमंत मुलगा जे पाहिजे ते घालणार, जे पाहिजे ते आणणार, म्हणजे जे हवं त्या गोष्टी तो करत असतो. आणि मिडल क्लास लोकांचं कसं आहे, जे आपले रेग्युलरली जे आपल्याला कपडे आहेत तेच आपण वापरणार, तसं जाणार कॉलेजमध्ये. त्याला हे बंक वगैरे काय मारायचं हे काय माहिती नसतं, पण त्या मुलांपासून ते लोकं शिकतात की काय असतं वगैरे. तर समोरच्या जेव्हा आपण समोरच्याला बघतो ना, तसंच आपण शिक शिकतो की आपण ह्याने हे केलंय तर आपण पण ते करायला पाहिजे. असं प्रत्येक मुलाचं इंटेन्शन असतं की त्यांनी केलं ना तर आपण पण करायला पाहिजे, ते खूप छान आहे आणि खूप छान दिसते वगैरे. असं काही नाही आहे. ते फक्त बोलतात ना तोपर्यंतच असतं. त्याच्यानंतर ना जेव्हा आपल्या वयाची मुलं जेव्हा कामाला वगैरे लागतात, चांगल्या लेवलवरती असतात, तेव्हा वाटतं की आपण ज्या टायमाला करायला पाहिजे होतं त्या टायमाला केलं नाही आणि त्या टायमाला फक्त आपण मस्ती केली, मजा केली, खाल्लं पिल्लं, एन्जॉय केली लाईफ. पण ते खूप वेस्ट ऑफ टाईम आहे. कारण की टाईम निघून गेल्यानंतर ना आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात की आपण काय मिस केला आहे. कारण की कसं आहे, मी मी माझ्या लाईफवरनं पण सांगते तुम्हाला की आम्हाला पण खूप भारी वाटायचं कॉलेजमध्ये बंक मारायचं, त्याच्यानंतर कॉलेज अटेंड नाही करायचं, फिरायचं फ्रेंड्ससोबत, मज्जा करायची, हे वाटायचं. पण जेव्हा कॉलेज संपल्यानंतर ना संप म्हणजे शिकू वाटलं तर शिकले, नाही तर नाही शिकले, असं असं असायचं. तर खरंच तुम्ही असं करू नका, खूप सारं शिका, कारण की आता शिक्षणाला भरपूर महत्त्व आहे. चिल करणं, पार्टी करणं हे नंतर न करायचंच आहे आपल्याला. अख्खी लाईफ पडलेली आहे आपल्याला फिरायला, हे कपडे घालायला, ते कपडे घालायला, जसं पाहिजे तसं जगायला. नंतर नंतर आपण जगतोच, पण ह्या गोष्टी आधी करू नका. कारण की कसं आहे, शिक आपण जेव्हा शिकलो ना तरच कुठल्या चांगल्या पदावरती किंवा चांगल्या पोस्टवरती आपण जॉब करू शकतो. जर तुम्ही नाही केलं, शिक्षण कंप्लीट नाही केलं किंवा शिकले नाहीत, तर त्या पोस्टवरती किंवा त्या लेवलवरती तुम्ही जाऊ शकणार नाही. तेव्हा ती सगळ्यात मोठी तुमची हार असेल. कारण की समोरचा जो व्यक्ती आहे तो गरीब आहे, पण तो त्या पोस्टवरती आहे आणि तुम्ही श्रीमंत असून काय फायदा नाही आहे. तो तुमच्या आईवडिलांनी पैसा कमवलेला आहे. तुम्ही स्वतःच्या द दमावरती किंवा स्वतःच्या कष्टावरती काहीच केलेलं नाही आहे. तर कधी पण दुसऱ्यांचं घेण्यापेक्षा स्वतःच्या कष्टावरती कमवा आणि नंतर लोकांना दाखवा की मी हे करून दाखवू शकतो, मी हे केलं आहे वगैरे. तर हे स्वतःच्या ह्याच्यावरती, कारण की तेव्हा प्राऊड फील होतं की मी स्व मी शिकलो, त्याच्यानंतर मला ही डिग्री भेटली किंवा मला ही लेवल भेटली, त्याच्यानंतर आज मला एवढी सॅलरी आहे हे सांगायला पण खूप अभिमान वाटतो. आणि आपल्यासोबत आपल्या आईवडिलांचं पण हृदय खूप भरून येतं आणि छान वाटतं त्यांना मुलांसाठी की खरंच आम्ही कष्ट केले, पण कष्टाचं फळ माझ्या मुलांनी केलं त्याचं. कारण की आई वडील दिवस रात्र कष्ट करत असतात आणि आपल्याला शिकवत असतात. तर माझी हीच अपेक्षा आहे की प्रत्येक मुलांनी शिकलं पाहिजे, कारण की आज शिक्षणाशिवाय काहीच नाही आहे. कारण की जर तुम्ही शिकले तर तुम्ही कुठेतरी चांगली लाईफ बघू शकता. आणि चांगली लाईफ अस तुमची लाईफ चांगली असेल तर उद्या जाऊन तुमच्या मुलांची, तुमच्या बायकोची, सगळ्यांची लाईफ चांगली असेल. तर माझं एवढंच म्हणणं आहे. या व्हिडिओतून मी एवढंच सांगणार आहे की आता कसे सुट्ट्या लागतील वगैरे, त्याच्यानंतर मग कॉलेज वगैरे चालू होतील, कोणाचे स्कूल चालू होतील, तर सगळ्यांनी हा विचार करू नका. सुट्ट्यामध्ये तर धमाल मस्ती करायचीच आहे. मे महिन्यामध्ये फिरायला वगैरे जायचं आहे, त्याच्यानंतर परत कंटिन्यू करायचं आहे आपलं रुटीन, जे की कॉलेज लाईफ आहे किंवा स्कूल लाईफ आहे. पण असा विचार करा, आपल्याला थोडेच वर्ष कष्ट करायचे, जे कॉलेज लाईफ आहे, स्कूल लाईफ आहे, ते रेग्युलरली तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. तर कॉलेज लाईफमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी होतात की कोणाकोणाला प्रेम होतं, त्याच्यानंतरनं कोण-कोण व्यसन करतं, त्याच्यानंतरनं भरपूर काही गोष्टी असतात. पण काही चांगल्या गोष्टी घ्यायच्यात आणि काही वाईट गोष्टी घ्यायच्यात ते आपल्यावरती असतं. कारण की आपण एक एकदा बोलतात ना, दोन मार्ग असतात, एक वाईटाचा आणि एक चांगल्याचा. तर आपल्याला कुठल्या मार्गावरती जायचं ते आपण ठरवायचं असतं. कारण की जसं आपण आपल्याला जे करायचं ते आपण ठरवतो ना, तर कुठल्या रस्त्यावरती जायचं ते आपण ठरवायचं असतं. तर वाईटाचा रस्ता लगेच दिसतो आणि चांगल्याचा रस्ता कधीच दिसत नाही. जर तुम्हाला पटलं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा मला की तुम्हाला कुठला रस्ता आवडेल आ- आयुष्यामध्ये. तर जर तुम्ही चांगल्या रस्त्यावरती गेला तर तुम्हाला खूप खूप छान छान गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील आणि वाईट वाईट वळ वळणावरती गेलात तर ते खूप थोड्या थोड्याशा दिवसासाठी असतं चांगल्या गोष्टी. त्याच्यानंतर तुम्हाला कळायला लागतं की मी हे चुकीचं करतोय वगैरे. तर माझा जर व्हिडिओ तुम्हाला कसं आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरभरून सब subscribe करा आणि भरभरून प्रेम करा. या व्हिडिओतून मला फक्त तुम्हाला हेच सांगायचं आहे की आजकाल शिक्षणाला भरपूर महत्त्व आहे आणि श्रीमंत आणि गरीब असं काही नाही आहे. शिक्षणाला म्हणजे आईवडील तुमचे पण कमवतात, ह्यांचे पण कमवतात. बिना वेस्ट करता, पैसा वेस्ट करता तुम्ही शिक्षणाकडे फोकस करा. इकडे कुठल्या पण व्यसनांकडे किंवा कुठल्या पण लाईनीवरती जाऊ नका. तर जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.